नमस्कार, मी अश्विनी, रानातल्या किचनमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत. तर आज आपण वर्षभर टिकणारा वाळवणातला एक पदार्थ बनवणार आहोत, ते म्हणजे सांडगे. काही लोक त्याला वडे सुद्धा म्हणतात. सांडगे बनवण्यासाठी या ठिकाणी मी एक वाटी मुगाची डाळ घेतलेली आहे, त्याचबरोबर एक वाटी मटकीची डाळ, अर्धी वाटी हरभऱ्याची डाळ, थोडेसे जिरे, धने. त्या तिन्ही डाळी आपण एकत्र करून घेतलेल्या आहेत आणि आता त्या आपल्याला गिरणीवरून नेहमीच्या पिठापेक्षा थोड्याशा जाडसर दळून आणायच्यात. तिन्ही डाळी आपण एकत्रित दळून घेतलेल्या आहेत. तर दळलेल्या पिठामध्ये आपल्याला लसूण ठेसून टाकायचा आहे. आबडधोबड लसूण ठेसून घेतलाय. बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर, चवीनुसार मीठ, थोडीशी हळद. हळद पण आपली घरगुतीच आहे. त्याचबरोबर रानातल्या किचनची लाल मिरची पावडर अर्धा चमचा. तर हे पीठ आपल्याला थोडं थोडं पाणी घालून मळून घ्यायचंय. एकदम पाणी न वतता थोडं थोडं पाण्यानेच मळायचंय, जास्त पण पातळ नाही करायचं. सांडग्यांचं पीठ आपलं चांगलं मळून झालंय. तर एक तासासाठी आपण झाकून ठेवूया. तर एक तास आपलं पीठ भिजलेलं आहे आणि या ठिकाणी मी उन्हामध्ये बास टाकली. तर थोडा थोडा पाण्याचा हात घ्यायचा, थोडंसं पीठ घ्यायचं आणि सांडगे तोडायचे. आमच्याकडे याला सांडगे म्हणतात, तुमच्याकडे काय म्हणतात आणि कशा पद्धतीने बनवतात हे मला नक्की कमेंट करून सांगा. आणि असेच माझे गावाकडच्या पद्धतीने गावरान रेसिपीज पाहण्यासाठी रानातलं किचन या आपल्या चॅनेलला फॉलो आणि सबस्क्राईब करा. एक ते दीड तास उन्हामध्ये वाळल्यानंतरनं मी गोळा करून घेतलेत, कारण की अचानक पावसाचं वातावरण झालंय. तर उद्या मी परत उन्हामध्ये कडक वाळवून घेणार आहे, म्हणजे वर्षभर टिकतात आणि खायला पण एकदम चवदार लागतात.
तर आजची रेसिपी कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माझ्या गावाकडच्या पद्धतीने बनवलेल्या गावरान रेसिपीज पाहण्यासाठी रानातलं किचन या आपल्या चॅनेलला फॉलो आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.